नाशिक शहराचा पाणीपुरवठा शनिवारी बंद राहणार आहे. विविध कामांसाठी पाणीपुरवठा बंद राहणार आहे. तर रविवारी कमी दाबाने पाणीपुरवठा केला जाणार आहे. त्यामुळे पाणी जपून वापरण्याचं आवाहन प्रशासनाकडून केलं जात आहे. नाशिक शहराचा पाणीपुरवठा शनिवारी बंद राहणार आहे, तर रविवारी कमी दाबाने पाणीपुरवठा होणार आहे. पाणी जपून वापरण्याचं आवाहन प्रशासनाकडून करण्यात येत आहे. नाशिकमध्ये अद्यापही पावसासाठी प्रतीक्षा कायम आहे. आपले प्रतिनिधी किरण गोटूर आपल्यासोबत फोन लाईन वरून जोडलेले आहेत. किरण, नाशिकमध्ये शनिवारी पाणीपुरवठा बंद असेल तर रविवारी पाणी कमी दाबाने असणार आहे, काय अधिकची माहिती?
खरं तर दोन दिवस नाशिकमध्ये हे पाण्याची अडचण असणार आहे. आज संपूर्ण नाशिकमधलं पाणी पुरवठा बंद असणार आहे, कारण पाणी पुरवठ्याची जी प्रक्रिया आहे त्या प्रक्रियेमधले काही ठिकाणी गळती आहे आणि ते गळती थांबवण्यासाठी पाणी पुरवठा बंद ठेवण्याचा निर्णय हे मनपा प्रशासनाने घेतलेला आहे. आणि त्याच पद्धतीने उद्या कमी दाबाने पाणी पुरवठा होईल असंही माहिती प्रशासनाच्या अधिकाऱ्यांनी दिलेली आहे. त्यामुळे दोन दिवस पाणीचं अडचण हे नाशिकमध्ये भासणार आहे. त्यामुळे नाशिककरांनी पाणी जपून वापरावं अशा पद्धतीचं आवाहन सुद्धा प्रशासनाच्या वतीने करण्यात आलेलं आहे.
किरण, नाशिकमध्ये जसा पाऊस व्हायला पाहिजे तसा झालेला नाहीये, त्यामुळे धरण साठ्यात सुद्धा पाण्याची वाढ झालेली नाहीये असं बोललं जात आहे, त्या संदर्भात काय अधिकची माहिती?
अगदी बरोबर आहे नीलम, जवळपास पावसाळा चालू होऊन दीड महिन्याचा काल हे लोटलेला आहे, तरी सुद्धा अपेक्षित पाऊस हे नाशिकमध्ये झालेला नाहीये. ज्या मुसळधार पावसाची हे प्रतीक्षा आहे ते अद्यापही कायम असल्याचं आपल्याला बघायला मिळतोय. अगदी जेमतेम पावसाळा सुरू झाल्यानंतर दोन ते तीन टक्के इतकाच पाणीसाठा हे नाशिक जिल्ह्यामध्ये वाढलेला आहे. ज्या खरं तर धरणातून नाशिकला पाणी पुरवठा केला जातो, गंगापूर धरणात देखील अत्यंत कमी पाणीसाठा आता हे शिल्लक राहिलेला आहे. त्यामुळे आगामी काळात मुसळधार पाऊस न झाल्यास पाणी कपात सुद्धा करावे लागेल ऐन पावसाळ्यामध्ये, अशी ही परिस्थिती आहे. त्यामुळे मुसळधार पावसाची प्रतीक्षा कायम असताना अशा पद्धतीच्या ज्या टेक्निकल अडचणी आहेत त्या टेक्निकल
किरण, एकंदरीतच असं बोललंही जाते की पाणी साठ्यात वाढ न झाल्यामुळे ही पाणी कपात केलं जात आहे
असं हे चर्चा आहे, कारण अत्यंत कमी पाणीसाठा गंगापूर धरणामध्ये आहे. त्यामुळे टेक्निकल अडचणी दाखवून जे अघोषित पाणी कपात हे प्रशासनाचे अधिकारी करत आहेत का, एक अशाही पद्धतीचं चर्चा आहे. पण जी अधिकृत माहिती आहे त्या खरं तर अधिकृत माहितीनुसार जी पाईपलाईनची गळती आहे ती गळती थांबवण्यासाठी पाणी कपात आज केल्याचं एकूणच कळत आहे.
नक्कीच, धन्यवाद किरण आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.